नमस्कार, माझं नाव Dr Neeraj Rayate. मी ज्युपिटर हॉस्पिटल, बाणेर, पुणे येथे लॅप्रोस्कोपिक, गॅस्ट्रोइंटेस्टायनल, रोबोटिक आणि बेरियाट्रिक सर्जन आहे. अर्थात ज्यांचं वजन नॉर्मल डाएट आणि एक्सरसाइजनी कमी होऊ शकत नाही, अशा लोकांचं वजन कमी करण्यासाठी आम्ही बेरियाट्रिक ट्रीटमेंट करतो. आज आपण वाढणारं वजन महत्वाचं का आहे किंवा तो एक काळजीचा विषय का आहे याविषयी चर्चा करणार आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा व्यक्तीचं वजन वाढतं तेव्हा फक्त वजन वाढत नाही, तर वाढणाऱ्या वजनामध्ये फॅट खूप प्रमाणात वाढतं. माणसाचा फॅट वाढलं की वाढलेल्या फॅटमुळे शरीरामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स उद्भवू शकतात. ही कॉम्प्लिकेशन्स मग शरीरामध्ये वेगवेगळ्या आजारांच्या रूपाने सामोरी येतात. बऱ्याच लोकांना कळत नाही, त्यांचे गुडघे दुखतायत म्हणून ते त्यांचे गुडघे बदलून घेतात, पण गुडघेदुखीचं मूळ कारण हे वाढलेलं वजन असू शकतं. तर वरपासून खालपर्यंत जर आपण बघत गेलो तर मानेभोवतीचं फॅटचं आवरण श्वास घ्यायला त्रास करू शकतं, ज्याला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया असं म्हणतात. ह्या प्रकारच्या आजारामध्ये माणसाला बसल्या बसल्या झोप लागते, त्याचा श्वास कोंडतो आणि त्याचा श्वास कोंडल्यामुळे त्याला गुदमरल्यासारखं होतं. हा आजार जर खूप धोकादायक झाला तर तो जीवावरही बेतू शकतो. जसं जसं आपण खाली सरकू तसं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जर वजन जास्त असेल, चरबी जास्त असेल तर हार्टशी रिलेटेड खूप सारे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्याच्यामध्ये हार्ट अटॅक येणं, ब्लड प्रेशर वाढणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, फॅटी लिव्हर होणं, हे सगळे आजार हे एकमेकाशी निगडीत आहेत. पण याही पेक्षा महत्वाचा आजार जो या सगळ्या आजारांशी निगडीत आहे तो म्हणजे डायबिटीस. बऱ्याच लोकांमध्ये वाढलेल्या वजनामुळे डायबिटीस असतो आणि ज्या लोकांचा डायबिटीस हा त्यांच्या वाढलेल्या वजनामुळे असतो त्या लोकांना वजन कमी झालं तर त्यांचा डायबिटीस पूर्णपणे बरा होऊ शकतो. बघा, ही किती चांगली महत्वाची माहिती मी तुम्हाला सांगतोय. म्हणून वजन वाढू न देण्याकडे आपला कल असला पाहिजे. बऱ्याचदा वजन वाढलं की थोडंसं अंतर चालल्यावर धाप लागते, ऍसिडिटी वाढते, वाढलेल्या वजनामुळे फिजिकल ऍक्टिव्हिटीला मर्यादा येतात, पाठदुखी, गुडघेदुखी असे विविध आजार सुरू होतात. वाढलेलं वजन हे तरुण मुलींमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज अर्थात PCOD असा आजार बनवतो. ह्याच आजारामुळे बऱ्याच स्त्रियांमध्ये इनफर्टिलिटी सुद्धा होते.
एक वाढलेलं वजन शरीरातल्या 26 विविध आजारांना कारणीभूत असतं. म्हणून वाढलेल्या वजनाच्या टप्प्याकडे आपण जाऊच नये असा आपला कायम प्रयत्न असला पाहिजे. ही झाली शारीरिक व्याधींची यादी. पण मानसिक आजाराचं काय? आम्ही आमच्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये हे नियमित बघतो की वजन वाढलेलं असेल तर त्या वाढलेल्या वजनाबरोबर पर्सनॅलिटी रिलेटेड इश्यूज सुरू होतात. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आत्ताचं जग हे सोशल मीडियाचं जग आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांनाच सुंदर दिसायला आवडतं आणि त्यात काहीच गैर नाही. पण वाढलेलं वजन असेल तर अँझायटी, डिप्रेशन, स्वतःच्या पर्सनॅलिटी विषयी शंका असे विविध मानसिक ताणतणाव येऊ शकतात आणि शारीरिक व्याधींपेक्षाही ह्या मानसिक व्याधी आपल्याला जास्त त्रास देऊ शकतात. म्हणून एक तर वजन वाढूच देऊ नका आणि जर तुमचं वाढलेलं वजन हे अपेक्षित वजनापेक्षा 20-25 किलोपेक्षाही जास्त असेल तर फक्त डाएट आणि एक्सरसाइज या पठडीतल्या मार्गांच्या बाहेर gastric balloon, endoscopic surgery, bariatric surgery, औषधं अशा विविध उपचारांचे जे मार्ग आहेत त्याच्यासाठी आमच्यासारख्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं फार गरजेचं असतं. मला आशा आहे की वाढलेलं वजन हे का काळजीचं कारण असतं हे तुम्हाला समजलेलं असेल. हे जर तुम्हाला समजलेलं असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला अशाच विषयांवर व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन द्या. Thank you.